तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद नगर परिषदच्या वतीने रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी स्वच्छता पंधरवडा अंतर्गत स्वच्छोत्सव 2025 भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. एक धाव स्वच्छतेसाठी हा संदेश देणाऱ्या या मॅरेथॉनमध्ये जळगाव जामोद शहर व तालुका परिसरातील शेकडो महिला व पुरुष स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शविला. महिलांसाठी 3 व पुरुषांसाठी 5 किलोमीटर धावण्याचा मार्ग निश्चित करण्यात आला होता. महिला व पुरुष गटातील प्रत्येकी 3 विजेत्यांना जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रोख पारितोषिक देण्यात आली. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी अर्पणाताई कुटे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी मंचावर लता तायडे, चंदाताई पुंडे, सविताताई नानकदे व नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर सूरज जाधव तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.
2025च्या अंतर्गत जळगाव जामोद नगर परिषद येथे संपन्न होत असलेल्या या भव्य मॅरेथॉन स्पर्धेला उपस्थित समस्त मान्यवर आणि विविध गटातून आलेले सगळे पार्टिसिपंट, आपल्याला माहिती आहे की हिची नेहमी काळजी घेत असते. स्वच्छता म्हणजे आपले सीओ साहेब आणि त्यांची संपूर्ण नगर परिषदेची टीम ही बाराही महिने 24 काळ आपल्या नगर परिषदमध्ये आपलं शहर कसं स्वच्छ राहील, आपल्या नागरिकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी सतत प्रयत्नशील असतं. पण त्याचा आपल्या समस्त नागरिकांमध्ये सुद्धा ही जागरूकता यावी या निमित्ताने आपल्या शहरासाठी ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी विविध गटातून मुलं, मुली आणि काही महिला सुद्धा पार्टिसिपेट झाल्या. सर्वप्रथम या समस्त पार्टिसिपंटचं खूप खूप अभिनंदन करते. या स्पर्धेमध्ये भाग घेणं एक ही तुमची पाऊल जे आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे. शाळकरी विद्यार्थी असतील, मुलं असतील आणि माझ्या काही भगिनी सुद्धा, त्यांनी सुद्धा उत्साहाने भाग घेतला, त्याबद्दल सर्वांचं खूप खूप कौतुक. आपल्याला लक्षात आलं असेल की जेव्हा हे मुलं धावले तर जे विनर आहे त्यांचं शेवटी शेवटी त्यांना खूप धाप लागली. खरोखर मी एकच सांगेन की कुठलाही खेळ असो, त्या खेळामध्ये जर सातत्य असेल तर तुम्ही नक्की विजयी होऊ शकता. आज भविष्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांना इथे शुभेच्छा देते आणि ज्या तुम्ही सतत आपल्या खेळाचं सातत्य राखा, नक्की भविष्यात तुम्हाला यश प्राप्त होईल. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.